जालन्यातील काँग्रेसचे माजी आमदार कैलाश गोरंट्याल 31 जुलै रोजी भाजपात प्रवेश करणार आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत गोरंट्याल भाजपात प्रवेश करणार आहेत. 31 जुलै रोजी दुपारी 3 वाजता गोरंट्याल यांच्यासह त्यांच्या कार्यकर्त्याचा प्रदेश भाजप कार्यालयात पक्षप्रवेश होईल. आगामी महापालिका निवडणुकीत जालना महापालिका निवडणूक भाजपाने स्वबळावर लढण्याचा आग्रह वरिष्ठांकडे करणार असल्याचं देखील गोरंट्याल यांनी म्हटले. भाजपाने महापालिका निवडणूक स्वबळावर लढवावी हे माझं वैयक्तिक मत असल्याचं देखील गोरंट्याल यांनी स्पष्ट केले.
सर, भारतीय जनता पार्टीमध्ये आतापर्यंत चर्चा होती की केवळ प्रवेश करणार, आता तारीख निश्चित झाल्याची माहिती आहे. कधी प्रवेश होणार आहे, कुठे प्रवेश होणार आहे, कोणाच्या उपस्थितीमध्ये प्रवेश होणार आहे?
मग आज सकाळी सन्मान्य नारायणजी कुचे आणि सन्मान्य अतुल सावेजी यांचा फोन आला आणि परवा म्हणजे 31 तारीखला दुपारी 3 वाजे पार्टी कार्यालय मुंबईत मंत्रालयाजवळ माझा प्रवेश ते करून घेणार आहे. आणि फार दिवसापासून लोकांना वाटत होतं कधी जाणार, ती तारीख झालेली आहे.
तुमच्यासोबत आणखी कोण कोण प्रवेश करणार आहे, किती जण असतील, किती कार्यकर्ते असतील?
हे बघा, आता एकदम इमर्जन्सीमध्ये निघायचं म्हणून आता बघू, आम्ही आज बैठक घेणार आहे, कारण एकच दिवस उरलेला आहे आणि परवा म्हणजे 1 तारीखला अण्णाभाऊ साठे यांची जयंती आहे, म्हणून असं काय प्लॅनिंग करायचं आता मी बसणार आहे. पण तरी मॅक्झिमम नगरसेवक जे आहे आणि आमचे जे माजी पंचायत समिती मेंबर असेल, माजी जिल्हा परिषद मेंबर असेल, ते सर्व मी जाणार आहे.
नगरसेवक जे आहेत सध्या जालना महानगरपालिकेमध्ये काँग्रेसचे, त्यापैकी किती जण आपल्यासोबत येण्यासाठी इच्छुक आहेत?
हे बघा, मॅक्झिमम सर्व येण्याची तयारी आमच्यासोबत आहे आणि जे गेले त्यांच्या मनात पण थोडं चलबिचल आता सुरू झालेली आहे.
एवढे वर्ष काँग्रेसमध्ये काम केलेलं आहे, काँग्रेस सोडण्याची कधी मनातही तुमच्या आलं नसेल, पण आता ती वेळ आली आहे.
पण दुःख होतोय असं नाही की म्हणजे ज्या पार्टीत आपण 35 वर्षापेक्षा जास्त राहिलो, आता एकदम सोडून जाणे म्हणजे ते मनात कुठं ना कुठं तर वेदना होतोय. म्हणजे एक मी पण माणूस आहे, मी काही रोबोट किंवा कम्प्युटर नाही की मला वेदना नाही आहे, मला पण वेदना आहे. आता काय करू, परिस्थिती अशी निर्माण झाली, त्यात मला ते स्टेप घ्यावंच लागलं.
खूप वर्षापासून अगदी तुम्ही आमदार असो नसो, पण जालना महानगरपालिका नगर परिषद असताना सतत तुमच्या ताब्यात राहिलेली आहे. संगीताताईसुद्धा नगराध्यक्ष राहिल्या, इतरही काँग्रेसचे पदाधिकारी तुम्ही नगराध्यक्ष केले. या शहरामध्ये तुमचा चांगला दबदबा आहे, महानगरपालिकेमध्ये दबदबा आहे. अशा परिस्थितीमध्ये तुम्ही युतीमध्ये गेल्यानंतर जालना महानगरपालिकेची निवडणूक ही स्वबळावर व्हावी की एकत्रितपणे लढावं, काय तुमची इच्छा आहे किंवा तुम्ही अशी काही भावना तिकडे बोलून दाखवली आहे का?
हे बघा, या उद्या माझा प्रवेश आहे आणि प्रवेश झाल्यानंतर मग पार्टी जेव्हा येईल, निवडणूकची वेळ येईल, तेव्हा आम्हाला विचारणार काय करणार काय नाही, तेव्हा आम्ही सांगू की आपली ताकद आहे इथं, आपण वेगळं लढायचं.
तुम्ही पक्षप्रवेश करताय, काही कार्यकर्त्यांची भावना आहे, काही कार्यकर्ता नाराज झालेले आहे. शायरीमध्येच त्याचा असा प्रश्न आहे, बड़ी मुश्किल से ये घर बनाया था आपने, नया घर बनाना आसान थोड़ी है. शायरीमध्ये काय उत्तर द्याल?
<laughs> बड़ी तमन्नाओं से घर बनते और पल भर में चल जाते हैं. अब की दिवाली में हम देखे नहीं दिए जलते, देखे हैं घर जलते हुए. बड़ी तमन्नाओं से घर बनते हैं, पण पल भर में ये जलते हैं.
2029 साली विधानसभा निवडणुका आहे, तयारी असेल तुम्ही तेव्हाही दावेदार असाल का मतदारसंघामध्ये?
तर माझा तर आता प्रवेश होतोय बघा. मी काही दावेदारी करणं म्हणजे बरोबर नसतं. एकदा प्रवेश झाल्यानंतर, महानगरपालिका आणल्यानंतर मग आपण कुठं ना कुठं दावेदारी ठोकू शकतो ना. काय असतात, मी आज काही बोललो तर त्याचा काही अर्थ निघत नाही. एकतर मी आता आपला 12वीचा विद्यार्थी कसा असतो, त्याला एक्झाम द्यावा, त्याला स्टडी करावा लागतात, त्याला एक्झाम द्यावा लागतात. जब तो पास झाल्यानंतर मग तो डिसाईड करेल की कुठं जायचं, आर्ट्स, कॉमर्स, सायन्स. असा आम्ही एकदम महानगरपालिका आल्यानंतर मग आम्ही सर्व विचार करू काय करायचं.